राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी.
संघर्ष न्यूज, लढा बहुजनांच्या हक्कासाठी.
आता तिथंच मरूच आणि तू जिम्मेदार राहशील. ते तू जिम्मेदार राहशील फडणीस. हा, तू जे अत्याचार करायलास ना फडणीस, तू हा जर तू जिम्मेदार आमच्या जर महिलाला जर गरीब समाजाला जर काय झालं, तू जिम्मेदार राहशील. हे परभणीची महिला आहे. हा, तू जिम्मेदार राहशील. पण तू का आला नाहीस? तुझ्या वाकडू मैदानामध्ये का आला नाहीस? यायला पाहिजे होतं. तू लखपती झाला, आमच्या मतदारावर लखपती झाला ना. हा, जय भीम, जय भीम.
एक महिना एक दिवस तिथं बसून राहिलो. त्या बारबाप्या सरकारला जाग आली नाही, आली नाही. ते परीक्षा घेतली आमची बाबासाहेबाच्या लेकरायची, त्यानं परीक्षा घेतली, पण आम्ही परीक्षेला माग हटणार नाही, हटणार नाही. जिथं इथून निघलो शेल्याला जास मेलो तर मधात मरूत, पण गोलीला मारल्याशिवाय आणि फडणीसला त्या छातीला मार लावल्या, मार लात मारल्याशिवाय मी मागा सरणार नाही.
अत्याचार
दुर्पताबाई किशन लाटे, विश्वासनगर राहणारी परभणी, ही महिला माग हटणार नाही, हटणार नाही, हटणार नाही. अरे त्यानं संविधान फोडून, त्या संविधान फोडून त्याची लटकली पाहिजे, मत मंत्र्यामध्ये फाटी लटकली पाहिजे, फडणीसची फडणीसच्या हाताने त्याला फाशी देण्यात आली पाहिजे.
फाशी लटकलीच पाहिजे. दत्त्याची फाशी लटकलीच पाहिजे. हे आमचं निवेदन आहे.
आणि तो बाईवानी असा चालणारा काय राज करणार आहे रे तो?
ते काहून दुसऱ्या पुतळा गेला नाही?
तो काय राज करणार? अरे त्याची बायको हिजडी, तो हिजडा, ते हिजड्याची अवलाद आहे.
बाबासाहेबांच्या हे दिल्लीला पाठवलं पाहिजे सगळ्या भारतात.
अरे त्या हिजड्याला, अरे त्या हिजड्या फडणीसला, त्या हिजड्या फडणीसला म्हणा, अरे उद्या मैदानात ये, आम्ही मैदान येते म्हणा. अरे बार बाच्या, अरे बाराच्या, अरे आमचा एकच चंद्रशेखर इथं आला, आम्हाला ताकद देऊन गेला. मुंबईच्या दिशेनं निघा म्हणला, मुंबईच्या दिशेनं आम्ही महिला निघालेल्या आहे. आम्ही महिला कधीच आणि कधीच महिला माग हटणार नाही. संविधानामुळं समजा काही आहे तर संविधान आहे. काही अरे तो शेळी आहे रे, शेळी, तो मेंढी आहे रे तो. अरे तो मेंढी आहे, तो नर नाहीये. अरे नर असता तर तो आला असता. अरे इंदिरा गांधीनं चाळीस वर्ष राज्य केलं, हे राज्य नाही केलं, राज्य केलं. अरे हिजड्या फडणीस, हिजड्या फडणीसला काय होतंय? काय होत नाही. अरे ते एक डान्सरचा नवरा आहे रे त्यो, एका डॅन्सरच्या बायकोचा नवरा आहे रे त्यो बाराचा. आणि ते जगाला चालवायला का? अरे अरे त्या जगाला चालवण्यात काही अर्थ नाही. अरे ही परभणी एक अंगार है. अरे ही परभणी एक अंगार है. त्याला मुंबई सारी भंगार करून दाखवू भंगार. ही महिला ताकद है, महिला ताकद है. इंदिरा गांधीने ताकद दिली, बाबासाहेबांनी ताकद दिली, आंबेडकरांनी आम्हाला शिकवलं, शिकवलं.
बाबासाहेब
लाटेबाई महिला त्याला चप्पल मारून माग हटून माग करणार नाही, करणार नाही. लाटेबाई माग करणार नाही, करणार नाही. हे आपलं वचन आहे. फडणीसला लात मारायचं आपलं वचन आहे, मैदान गाजवायचं वचन आहे. अरे रेल रेल हे तीन दिवसानं बुक होतील. महिला एक एक महिला जाऊन माणसं देणार नाही. आता फडणीसला वाटायला का मी खेळणं खेळायलो? आता डॉक्टर बाबासाहेबाच्या लेकरासंग खेळणं खेळू नको, खेळणं खेळू नको. त्याला लेकरूच लागतंय खेळ खेळायला, त्याला लेकरू लागतंय. या समाजासंग जर तू खेळ खेळशील, अरे तू संपलं. अरे तो एक निपुत्र आहे रे हिजडा, तो बी वरी जाऊन बसला. हम सब करने वाले हैं, हम सब ये होने वाले हैं, अच्छे दिन लाने वाले हैं. अरे बाबासाहेबाच्या लेकराला वाईट दिवस आणायला रे बार बार ते तुम्ही सरकार, मनुवादी सरकार. या सरकाराचं काय करायचं? भारत सरकार आहे. आणि इथं दोनशे पोलीस परभणीचे घरी जात नाही तोपर्यंत परभणीच्या महिला दमणार नाही, दमणार नाही. त्याच्या लेकरा पाळायला काय करायचं ते बरोबर करणार. आमचे दोन माणसं दोन माणसं तुम्ही परभणीला आम्ही हटणार नाही. दोन माणसं बळी गेले तरी त्यांना चेवा आला नाही. का आला नाही? तो चेवा कुठं पंचेचाळीस वर्ष राजकारण करतो, त्याला काय काय कमवलं? काहीच कमवलं नाही. लेकरासाठी कमवलं नाही ना कोणासाठी. सूर्यवंशी जवान माणूस आज वकील होणार होता, वकील होऊन जज होणार होता, त्या माणसाला संपवलं, त्याला जाग आला नाही. त्या परभणीचे जितके लोक आहेत, पोलीस शासन असो, ते कलेक्टर ऑफिस असो, ते एस पी ऑफिस असो, ते कोणी असो, आम्ही महिला तिथं लात मारल्याशिवाय राहणार नाही म्हणजे नाही. काय करायचं त्याला? महिना होऊन सहा दिवस बसलो, काय त्याला फरक पडला? नुसते ऐकू लागले, घरी जाऊ लागले, भाकरी खाऊ लागले, लेकरा बाळा जाऊ खाऊ लागले, राहू लागले, करू लागले. त्यानं काय केलं? त्यानं काय केलं येऊन? त्यानं काहीच केलं नाही. अरे ह्या बाबासाहेबाच्या वागणी तुम्हाला काय करतात हे पहा. त्या बाबासाहेबाच्या वागणी हेत वागणी, त्या हटणार नाही, हटणार नाही. अरे नाही जर मुंबईला न्याय दिला तर दिल्लीला गेल्याशिवाय आम्ही राहणार नाहीत, राहणार नाही. दिल्लीला जाऊ आम्ही, दिल्लीला. मोदीला त्या आव्हान म्हणजे मोदीची दाढी ढवळी आहे ना, त्याची ओढून बी घेऊ.
हो म्हणे अच्छे दिन आएंगे तुम्हारे, अच्छे दिन आएंगे. बार बात म्हणा अच्छे दिन नाही आमच्या बुरे.
हा, एक एक महिन्यापासून, दीड महिन्यापासून रस्त्यावर पडलो आम्ही. आजचे दिन आले ना आमचे. हा, जय.